तर पहा मित्र, रुपेश, दिनेश व महेश यांचे सरासरी वजन 15 किलो आणि त्याच्या वजनाचे गुणोत्तर अनुक्रमे 2:3:4 आहे. तर रुपेश, दिनेश, महेश याचे वजन किती? कसं सोडवा? 15 त्रिक 45, 3 आणि 2 5 आणि 4 9, 9 5 45, 5 2 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20. म्हणजे आन्सर काय? 10, 15, 20, ऑप्शन पहिलं. कसं सोडवलं सेकंदात? लक्ष द्या. कधी काय असते, सरासरी दिल्यावर बेरीज काढायची. मी काय करतो, सरासरी गुन्हेला जेवढे लोक असून त्याच्यावर गुणाकार केला तर मला भेटते बेरीज. म्हणजे इथं काय सरासरी दिली आहे भाऊ 15 आणि याच्यावर लोक किती आहे? तिघ आहे, तर गुन्हेला 3 म्हणजे 45 झाली नाही बेरीज. आता हे जे 45 आहे हे मला कशात मांडायला लागते? 2 3 4 या रेशोत मांडायची आहे. कसं मांडत असतो आपण? तर पहिले या तिघाची काय करतो, बेरीज करतो. त्या तिघाची बेरीज किती होते? 2 आणि 3 5, 5 आणि 4 9 होते. तर मी 45 याला लागतो, 9 9 लागतो. याची एका युनिटची व्हॅल्यू किती होते? 9 5 45, म्हणजे एका युनिटची व्हॅल्यू होती 5. आता ह्या 5 ने काय करतो, डबल जे तुमचं गुणोत्तर आहे त्याला गुणतो. जिथे किती आहे तर 5 गुणेला 2, 5 गुणेला 3 आणि 5 गुणेला 4. 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15 आणि 5 चौक 20. हेच माझं आन्सर आहे, ऑप्शन पहिलं. जर व्हिडिओ आवडला असेल त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.